सगळं पिकअप करून जायला लागेल.
बोल. हॅलो गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत
हॅलो गाईस,
विद्या काकूला पण इथेच जायला
आहे
तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे
लागेल. फक्त तुला पिकअप करू शकतो त्या थांबतलावर.
लाईफ ऑफ श्रेयाच्या
लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये.
चॅनलमध्ये. तर आता मी बघत खात आहे, पित आहे कॉफी.
हा
दाखव कॉफी दाखव.
हा.
हे बघा, बब्बी कार्टून बघता बघता पितो आहे मस्तपैकी कॉफी.
अगं जाण जाणं शुक्रवार आहे, शुक्रवार.
गाईज, मी कॉफी मी कॉफी पित होती तर यो खूप सारा हट्ट करायला लागला होता.
जाताना ट्रेननी गेलो असतो ग, आपलं काय हे नाही ट्रेननी गेलं तरी आपल्याला चढायला मिळाली असतं तरी काय, पण येतानाचा प्रॉब्लेम आहे ना.
तर ह्याला मस्तपैकी थोडीशी म्हणजे एकदम लाईटली टाकली. लहान मुलांना कॉफी देत नाही ॲक्च्युली, मी त्याला मोस्ट ऑफ टाकलीच नाही आहे, कारण मला माहिती आहे लहान मुलांना कॉफी देत नाही.
हा, ते पण आहे ना.
सो माझं कॉफी पिऊन झाली. जसं मला माहितीच असेल, मम्मीचा थोडासा लेग इश्यू आहे, त्याच्यामुळे तिला थोडंसं बरंचसं काम जमत नाही.
हो, आणि म्हातारीला पण कसं घेऊन जाणार?
बेसिंग वगैरे थोडंसं काम होतं, क्लिनिंग वगैरे ते मी करून घेतलं जे माझ्याच्याने होईल तेवढं. तर आता कपडे मशीनलाही लावणार आहे. आणि आता इथेही बघा कपाटला पसारा काढून ठेवला आहे. ह्या सगळे कपडे बब्बीचे आहेत जे घडी करून ठेवायचे आहेत. इथे पण सगळा पसारा आहे, खूप सारा पसारा पडलेला आहे गाईस.
काय केलं?
तर हे सगळं साफ करायचं आहे. मध्ये स्टे ट्यून आणि दिसेलच आज दिवसभराचं काय रुटीन असते. रुटीन म्हणजे मी संध्याकाळी जाणार आहे घरी, साडेआठची गाडी आहे माझी. तर चला आता आज काय बनवायचं अजून काय डिसाईड नाही झालेलं आहे. सो मी तुमच्याबरोबर शेअर करीनच. तर मी आता काहीच वेळात फ्रेशअप वगैरे होते व्यवस्थित, म्हणजे आंघोळ वगैरे करते आणि भेटते तुम्हाला. तोपर्यंत ब्लॉगला कंटिन्यू बघायचा आहे आणि लाईक शेअर सबस्क्राईब तर नक्कीच करा, हे कायम बोलत असते मी तुम्हाला. तर चला. तर फायनली गाईज तुम्ही बघू शकता की हा क्युटी पाय मस्त त्याच्या खेळणीसोबत बसला होता खेळायला. हा त्याचा फेवरेट टॉय आहे आणि अशी खूप सारी खेळणी घेऊन बसला होता. तर मी मला वाटलं की त्यालासुद्धा ब्लॉगमध्ये घ्यावं म्हणून त्याची छोटीशी क्लिप मी त्याच्यामध्ये घेतली आणि किती छान आणि शांतपैकी तो खेळत होता. नंतर आमचं ठरलं की आम्ही लुडो खेळणार. तर लुडोसाठी त्यांनी मस्त बोर्ड लावला होता. त्याच्यानंतर आम्ही स्टार्ट केलं होतं लुडो गेम. काय माहिती कोण जिंकणार होतं, पण त्याचप्रमाणे त्याच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड केला मी. आणि ते बघू शकता की हा लुडोचा बोर्ड आहे जो माझ्या मामाने त्याला बर्थडेला गिफ्ट केला होता. त्याचप्रमाणे खूप चांगला आहे हा. आणि बेस्ट म्हणजे याचं असं आहे, हा प्लायवूडचा आहे, कधी ब्रेकचे चान्सेस पण नाही आहेत आणि गंजत वगैरे सुद्धा नाही. आपण व्यवस्थित त्याला पुसून वगैरे ठेवू पण शकतो. आणि मग त्याचनंतर आम्ही दोघं मस्तपैकी लुडो खेळत होतो. फायनली मी घरी पोचले आहे. सो वेळ आली आहे आताचा vlog एंड करायची. सो आजचा vlog आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.